शेतकरी बंधूंनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, राज्यात विविध जिल्ह्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य शासनानं नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या शासन निर्णयानुसार राज्यातील विविध जिल्ह्यातील तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात तीनशे सदोतीस कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर याच शासन निर्णयाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना नेमकी किती मदत दिली जाईल हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या शासन निर्णयाच्या पी डी एफची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, शासनाने राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढला आहे. यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांसाठी तीनशे सदतीस कोटी एकेचाळीस लक्ष त्रेपन्न हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आता आपण विभागानुसार प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी संख्या आणि त्यांना मिळणारी मदत पाहूया. सर्वात आधी छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हानिहाय आकडेवारी पाहूयात. बीड जिल्ह्यात तीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना एकूण एकोणतीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात तेरा हजार सहाशे सोळा शेतकऱ्यांना अकरा कोटी एकोणसाठ लाख नव्वद हजार रुपये मिळतील. धाराशिव जिल्ह्यात अकरा हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये मिळतील. नांदेड जिल्ह्यात चार हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना तीन कोटी पासष्ट लाख एकाहत्तर हजार रुपये मिळतील. जालना जिल्ह्यात दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना तीन कोटी सात लाख एकोणसाठ हजार रुपये मिळतील. परभणी जिल्ह्यात एक हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक हजार सातशे एक्कावन्न शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये मिळतील. हिंगोली जिल्ह्यात चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना एकोणचाळीस लाख तेवीस हजार रुपये मिळतील. त्यानंतर आता पाहूयात पुणे विभागाचा तपशील. सोलापूर जिल्ह्यात बत्तीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना चाळीस कोटी सत्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये मिळतील. पुणे जिल्ह्यात सत्तेचाळीस हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांना सव्वीस कोटी ब्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये मिळतील. सातारा जिल्ह्यात चौदा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांना आठ कोटी सात लाख छत्तीस हजार रुपये मिळतील. सांगली जिल्ह्यात एक हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी सत्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपये मिळतील.
कोल्हापूर जिल्ह्यात दहा हजार चारशे बहात्तर शेतकऱ्यांना तीन कोटी एकावन्न लाख सदुसष्ट हजार रुपये मिळतील. यानंतर आहे नाशिक विभाग. नाशिक जिल्ह्यात एकोणचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पंचवीस कोटी एक्क्याण्णव लाख सोळा हजार रुपये मिळतील. जळगाव जिल्ह्यात चोवीस हजार सातशे तेहतीस शेतकऱ्यांना चोवीस कोटी एकोणपन्नास लाख तेहतीस हजार रुपये मिळतील. अहिल्यानगर जिल्ह्यात तेवीस हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना अठरा कोटी ब्याण्णव लाख सहासष्ट हजार रुपये मिळतील. धुळे जिल्ह्यात पंधरा हजार नऊशे सत्तावन्न शेतकऱ्यांना चौदा कोटी नव्याण्णव लाख बासष्ट हजार रुपये मिळतील. नंदुरबार जिल्ह्यात एक हजार एकशे अडतीस शेतकऱ्यांना एक कोटी चौतीस लाख एकतीस हजार रुपये मिळतील. आता अमरावती विभागाबद्दल बोलूया. अमरावती जिल्ह्यात एकवीस हजार चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी त्रेचाळीस लाख चौसष्ट हजार रुपये मिळतील. बुलढाणा जिल्ह्यात चौदा हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांना पंधरा कोटी पंचावन्न लाख पन्नास हजार रुपये मिळतील. अकोला जिल्ह्यात अकरा हजार चौवेचाळीस शेतकऱ्यांना तेरा कोटी एकोणीस लाख तीस हजार रुपये मिळतील. यवतमाळ जिल्ह्यात सहा हजार सातशे चोपन्न शेतकऱ्यांना आठ कोटी चौतीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये मिळतील. आणि आमच्या वाशिम जिल्ह्यात केवळ नऊशे अडतीस शेतकऱ्यांना एक कोटी सहासष्ट लाख वीस हजार रुपये मंजूर झाले आहेत. त्यानंतर आता पाहूयात नागपूर विभागाचा तपशील. गोंदिया जिल्ह्यात एकोणतीस हजार एकशे एक्कावन्न शेतकऱ्यांना सतरा कोटी सात लाख पंचावन्न हजार रुपये मिळतील. चंद्रपूर जिल्ह्यात सहा हजार अठ्ठावीस शेतकऱ्यांना सहा कोटी पस्तीस लाख दहा हजार रुपये मिळतील. गडचिरोली जिल्ह्यात सात हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना सहा कोटी बत्तीस लाख सत्याऐंशी हजार रुपये मिळतील. भंडारा जिल्ह्यात पाच हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांना तीन कोटी छव्वीस लाख एकोणसाठ हजार रुपये मिळतील. वर्धा जिल्ह्यात एक हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी छप्पन्न लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतील. नागपूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस लाख चार हजार रुपये मिळतील. आणि शेवटी कोकण विभागाचा तपशील पाहूयात. पालघर जिल्ह्यात सात हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी पंच्याण्णव लाख अकरा हजार रुपये मिळतील. रायगड जिल्ह्यात तीन हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना दोन कोटी एकतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये मिळतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना चोपन्न लाख एक्केचाळीस हजार रुपये मिळतील. ठाणे जिल्ह्यात आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना सत्तेचाळीस लाख शहाऐंशी हजार रुपये मिळतील. रत्नागिरी जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना दहा लाख अकरा हजार रुपये मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण जिल्हानिहाय आकडेवारी. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की ही मदत आपल्याला मिळणार कशी? प्रक्रिया नीट समजून घ्या. शासनाने ही मदत थेट तुमच्या खात्यात जमा करायचं ठरवलं आहे. त्यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत. लवकरच प्रत्येक जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या स्तरावर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. या यादीत तुमचं नाव आणि एक विशिष्ट क्रमांक असेल.
त्यानंतर दुसरी आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे यादीत तुमचं नाव आणि विशिष्ट क्रमांक निश्चित झाल्यानंतर तो विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील किंवा जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये जायचे आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचं आधार प्रमाणीकरण करायचे आहे, ज्याला आपण ई केवायसी म्हणतो. तुमचं बोट लावून किंवा लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओटीपी घेऊन ही प्रक्रिया पूर्ण होईल. हे आधार प्रमाणीकरण म्हणजेच ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जोपर्यंत तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करत नाही, तोपर्यंत मदतीची रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार नाही. त्यामुळे यादीत नाव आल्यावर वेळ न घालवता हे काम पूर्ण करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे आणि ती मदत मिळवण्याची प्रक्रिया काय आहे. थोडक्यात सांगायचं तर याद्या लवकरच लागतील आणि यादीत नाव आल्यावर विशिष्ट क्रमांक घेऊन महाई सेवा केंद्रात जाऊन आधार केवायसी करणे बंधनकारक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल. ही माहिती प्रत्येक गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवी, म्हणून व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि आपला Aman Mohanawale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.